काय भाजी करावी याचा विचार करत आहात? चला तर मग आज अशी कुरडईची भाजी बनवूया जी सर्वांना नक्की आवडेल. पाच ते सात कुरडईया पाण्यात सुमारे अर्धा तास भिजायला ठेवा. कुरडई खूप वेळ भिजवू नका, जास्त भिजल्यास ती चिकट होऊ शकते. कुरडई भिजत असताना भाजीचे वाटण तयार करून घेऊ. वाटणासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ एकत्र बारीक वाटून घ्या. भाजीसाठी कढईमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी टाका. मोहरी तडतडल्यावर बारीक चिरलेला कांदा घालून हलका सोनेरी होईपर्यंत परता. यानंतर त्यात कढीपत्ता घाला. आता वाटलेले वाटण टाकून मसाल्याचा कच्चा वास जाईपर्यंत परता. आता त्यामध्ये हळद घालून मिसळा. भिजलेल्या कुरडया पाण्यातून काढून सुट्या करून भाजीमध्ये घाला. सर्व मिश्रण हळुवारपणे मिसळून घ्या. चव पाहून गरज वाटल्यास मीठ घाला. आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट घाला आणि पुन्हा मिसळा. शेंगदाण्याचा कूट घातल्याने भाजीला छान टेक्स्चर व चव येते. शेवटी कोथिंबीर घाला. कुरडई शिजण्यासाठी भाजी दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवा. झाकून शिजवल्याने कुरडई मऊ राहते आणि पटकन शिजते. झाकण काढून गरमागरम भाजीची चपातीसोबत आस्वाद घ्या. तुम्ही ही भाजी करता का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.